जोडमोहा येथे आमदार डॉक्टर अशोक उईके यांनी केली पूरग्रस्त भागाची पाहणी, कृषी विभागाला शेती पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश. वाघाडी नदीचे खोलीकरण व रुंदीकरणासाठी 3.5 कोटींची प्रशासकीय मान्यता. तालुका प्रतिनिधी कळंब. गेल्या आठवड्याभरापासून कळंब तालुक्यातील बहुतांश भागात अतिवृष्टी झाली आहे. नदी नाले तुडुंब झाले असल्याने पुराच्या पाण्यामुळे काही ठिकाणी अतिवृष्टीचा फटका शेती पिकांना बसला आहे. तालुक्यातील जोडमोहा येथील वाघाडी नदीला पूर आल्यामुळे नदीकाठ परिसरात असलेल्या शेकडो हेक्टर शेतीत पुराचं पाणी गेल्याने शेती पिकांचं नुकसान झालंय. त्यामुळे जोडमोहा येथील नुकसानग्रस्त भागाची पाहणी आज दिनांक 30 जुलै रोजी सकाळी 11 वाजता राळेगाव विधानसभेचे आमदार डॉक्टर अशोक उईके यांनी केली आहे. या ठिकाणी नदीला आलेल्या पुरामुळे शेतीचे नुकसान होत असल्याने या ठिकाणी नदीचे खोलीकरण व रुंदीकरण करण्यासाठी शासकीय मान्यता 3.5 कोटी निधी देण्यात आला आहे. जलसंधारण विभागाचे उपअभियंता यांनी डॉक्टर अशोक उईके यांना असं सांगितलंय, 15 मार्चला प्रशासकीय मान्यता मिळाली असून लवकरच नदीच्या खोलीकरण व रुंदीकरणाचे कामे सुरू होणार असल्याचं देखील सांगितलंय. यावेळी डॉक्टर अशोक उईके यांनी हे काम लवकर सुरू करण्याचा आदेश दिलाय. पुरामुळे नुकसान झालेल्या शेतीची पाहणी यावेळी करण्यात आली. पुरामुळे नुकसान झालेल्या शेतीचे त्वरित पंचनामे करण्यात यावे असे कृषी विभागाला सांगण्यात आले. या पाहणी दरम्यान जोडमोहा खोरद येथील सरपंच सुनंदा मुरकुटे, जलसंधारण उपअभियंता ए दमाळे, तहसीलदार धीरज स्थूल, तालुका कृषी अधिकारी एस बेंडे, जिल्हा परिषद उपअभियंता बी मुळे, कृष्णा भोयर, हरीश बंधाटे, सचिव एम इंगोले, नरेश राठोड, सनी राठोड, संतोष ठाकरे, सुदाम खेकडे, नारायण जाधव आदी गावकरी शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. उपअभियंता जलसंधारण ए दमाळे 3.5 कोटी नदी रुंदीकरण खोलीकरण करण्यासाठी शासकीय मान्यता मिळाली असून वर्क ऑर्डर लवकर येणार असल्याचं यावेळी उपस्थित गावकरी यांना सांगण्यात आलंय.